और एक भी इंसान को यहाँ पे लगता होगा ना कि मैं गलत बोल रहा हूँ तो हाथ खड़ा कर दो बोल दो मेरे को, चले जाऊँगा मैं ऐसे इंसानियत होंगी तो बोल दो गलत बोल रहा हूँ तो चिकलदरा तालुक्यातील नागापूर येथील आदिवासी आश्रम शाळेच्या पाण्याच्या टाकीची भिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका विद्यार्थिनीचा मृत्यू तर तीन विद्यार्थिनी जखमी झाल्यात या घटनेनंतर मृत विद्यार्थिनीच्या पालकांसह माजी आमदार राजकुमार पटेल व रोहित पटेल यांनी तात्काळ दोषींवर कारवाई करा अशी मागणी करत विच्छेदन होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली होती मात्र शाळा व्यवस्थापनाने तात्काळ मुख्याध्यापक व अधीक्षकांना निलंबित केले व मृत विद्यार्थिनीच्या नातेवाईकांना आर्थिक मदत घोषित केली त्यानंतर छवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हा मृतदेह आदिवासी प्रकल्प कार्यालय धारणी येथे नेण्याचा आग्रह माझी आमदार राजकुमार पटेल व रोहित पटेल यांनी ही भूमिका घेतली मृतदेह गंगा विद्यार्थिनीच्या मूळ गावी अर्थातच गंगारखेडा येथे जात असताना राजकुमार पटेल व रोहित पटेल यांनी हा मृतदेह घटांग येथे थांबून ठेवला आणि रस्त्यावर उतरत आंदोलन केले एकंदरीत या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी राजकुमार पटेल व रोहित पटेल यांना ताब्यात घेतले तीस जुलै रोजी चिखलदरा पोलीस स्टेशन येथेच दोघांना थांबून ठेवले आज एकतीस जुलै रोजी चिखलदरा पोलिसांनी केलेल्या कारवाईला अनुसरून काँग्रेसचे माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर व काँग्रेस जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख हे पोलीस ठाण्यात दाखल झाले राजकुमार पटेल व रोहित पटेल यांच्यावर झालेली ही कारवाई कायदेशीर नसल्याची नसल्याने तात्काळ योग्य ते निर्णय घ्यावा अशी भूमिका पोलिसांसमक्ष मांडली पुन्हा संबंधित संस्था चालकांवर करा अशी भूमिकाही याने या नेत्यांनी घेतलीच या दरम्यान चिखलदरा पोलिसांनी माजी आमदार राजकुमार पटेल व रोहित पटेल यांच्यावर विविध कलमानवे नवे गुन्हे दाखल केले आहेत त्यांना अटक केली असून कलम एकशे बत्तीस एकशे नऊ एकशे सव्वीस एकशे पंचवीस एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्याण्णव दोनशे एकवीस दोनशे तेवीस दोनशे एक्क्याऐंशी दोनशे त्र्याण्णव तीनशे एक एकशे पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर एकशे चौऱ्याऐंशी व दोनशे एक अनवे गुन्हे दाखल करत त्यांना वैद्यकीय तपासणी केली चिखलदरा ग्रामीण रुग्णालयात पिता पुत्रांची आरोग्य तपासणी केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली आहे नागापूर येथील आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थिनीच्या झालेल्या मृत्यू प्रकरणाने एक वेगळेच वळण घेतले आहे राजकारण केल्या जात असल्याचा आरोप प्रत्यारोप होत आहे या प्रकरणी राजकुमार पटेल व त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी घेतलेल्या भूमिकेला अनुसरून पोलीस प्रशासनाने केलेली ही कारवाई असून त्यांना अटक करण्यात आली आहे अमन पचोरी सह जितेंद्र रोडे अध्ययन समाचार लाइव चिकल और उसका पैसा पूरा लिया हुआ है उन्हें बुढ़ी क्षेत्र का उनका इस्तेमाल करते नहीं आता फिर भी उसमें स्कूल सिकस्त इमारती में भरा था इसलिए वो इमारत गिरने कभी भी गिर सकती ये मालूम था फिर भी बच्चों को वहां पढ़ाया और बच्चों को वहां शिकस्त इसमें दीवाल गिर गई इसलिए उनपे भी गुने दाखिल होने को उनपे कुछ भी गुने वगैरह दाखिल नहीं है और जो बचाने गए बच्चों को न्याय देने गए बच्चे के माँ बाप को न्याय देने गए उनको अरेस्ट इतने सत्य की मस्ती इन लोगों को आ गई है ये हिसाब से उन पर भी कार्रवाई होने को ना आमदार के ऊपर भी कार्रवाई होने को ना तो चिकंदर में आज सुबह तो से आप लोग हैं तो चिकंदरा पुलिस की तरफ से आपको क्या कहा गया पुलिस के वजह से हम मैं मैं और यशोमती ताई यहाँ 9 बजे से आ गए और वो थानेदार को पूछ रहे हैं एसपी साहब को पूछ रहे हैं कि भाई गुने कहाँ दाखिल किए गुने दाखिल किए होंगे तो दूँ दाखिल करो और हमारे को जान दो फिर भी अभी तक गुने दाखिल नहीं हैं फिर भी हमारे को राजकुमार पटेल को और उनके बच्चों को यहाँ बिठा के रखा है अभी क्या करते क्या नहीं सत्य के भरोसे क्या कर लेते हैं वो देख पूरा वो कांग्रेस के माध्यम से तो ना फर काई उम्मीद निभाओ ना कहीं चलो कांग्रेस के माध्यम से जहाँ अन्याय हुआ वहाँ कांग्रेस तो रही थी जहाँ अन्याय दिख रहा हमारे को गरीब लोगों के गरीब बच्चे बच्चे में इतनी अरे रावी से उन पे अत्याचार हो रहा है वही सब से तो हम उनको न्याय देने के लिए यहा�